नमस्कार मित्रांनो, भारतरत्न मालिकेतील 21व्या पुष्पात आज मनोरंजन व राजकारण क्षेत्रातील भारतरत्न पुरस्कार प्राप्त एम.जी. रामचंद्रन, एक अद्वितीय नेता आणि जनतेचा हिरो, यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात परिचय करून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, एम.जी. रामचंद्रन, मुथुवेल करुणानिधी रामचंद्रन म्हणजेच MGR हे तामिळनाडूच्या इतिहासातील एक अनोखे व्यक्तिमत्व होते. ते केवळ एक सुपरस्टार अभिनेते नव्हते, तर एक कर्तबगार राजकारणी, समाजसुधारक आणि लोकांच्या हृदयात स्थान मिळवणारे नेतृत्व होते. त्यांच्या जीवनाचे प्रत्येक टप्पे संघर्ष, मेहनत आणि जनसेवेच्या निष्ठेने भारलेले होते. MGR यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात 1930च्या दशकात केली आणि पुढील काही दशकात ते तामिळ सिनेसृष्टीचे अधिपती झाले. त्यांच्या चित्रपटांनी प्रेक्षकांच्या हृदयात एक अढळ स्थान मिळवले. त्यांच्या भूमिका नेहमीच न्याय, समानता आणि गरीब जनतेच्या उद्धारासाठी झगडणाऱ्या नायकाच्या होत्या. त्यामुळेच लोक त्यांना केवळ कलाकार म्हणून नव्हे, तर वास्तविक जीवनातील तारणहार मानू लागले. सिनेसृष्टीतील लौकिकाच्या जोरावर MGR यांनी 1953मध्ये द्रविड मुन्नेत्र कळघम DMK पक्षात प्रवेश केला. त्यांची लोकांशी असलेली आत्मीयता आणि समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द लवकरच त्यांना लोकप्रिय नेते बनू लागली. मात्र काही राजकीय मतभेदांमुळे 1972मध्ये त्यांनी स्वतःचा अण्णा द्रविड मुन्नेत्र कळघम हा नवीन पक्ष स्थापन केला, जो पुढे अखिल भारतीय अण्णा द्रविड मुन्नेत्र कळघम म्हणून ओळखला जाऊ लागला. 1977मध्ये MGR तामिळनाडूचे मुख्यमंत्री झाले आणि तब्बल 3 वेळा त्यांनी हे पद भूषवले. त्यांच्या कार्यकाळात अनेक लोकहितकारी योजना राबवल्या, जसे की गरीब विद्यार्थ्यांसाठी मोफत भोजन योजना, आरोग्य सेवा सुधारणा आणि गरिबांसाठी घरे. त्यांनी राजकारणाला लोकसेवेचे माध्यम बनवले आणि नेहमीच सामान्य जनतेच्या कल्याणासाठी कार्यरत राहिले. MGR यांना 1988मध्ये भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. आजही त्यांची आठवण तामिळनाडूतील जनतेच्या हृदयात ताजी आहे. त्यांच्या निधनानंतरही त्यांच्या सामाजिक कार्याचा छाया राज्यावर कायम राहिली. MGR हे एक असामान्य व्यक्तिमत्व होते, ज्यांनी संघर्ष, निस्वार्थ सेवा आणि अपार मेहनतीने लोकांचे हृदय जिंकले. एक अभिनेता म्हणून त्यांनी लोकांना स्वप्न दाखवले, एक नेता म्हणून ती स्वप्ने साकार करण्यासाठी झटले. त्यांचे जीवन एक आदर्श आहे की लोकसंग्रह हा केवळ वलयाने नव्हे, तर लोकसेवेच्या व्रताने मिळतो. अशा